भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज तारीख आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
टोमॅटो मेघदूत विकते सहाशे पासून साडेसातशे रुपये, आर्यमान विकते सहाशे साडेसहाशे रुपये आणि साऊ विकते सहाशे रुपये.
कुठून आले तुम्ही?
आम्ही जारकरवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
बर, लागवड कुठली आहे तुमची?
लागवड मेघदूत.
मेघदूत आहे.
हो.
किती महिन्याची लागवड आहे?
लागवड अं, मे महिन्याची लागवड आहे, पाच मेच्या लागवडी, पाच सहा सात दहा मे पर्यंत.
कितवा तोडा आहे?
आता जवळजवळ पाचवा सहावा, काहींचा आठवा, काही शेतकऱ्यांचा.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत एकरी कॅरेट क्रेट गेले तर सहाशे.
सहाशे.
सहाशे कॅरेट.
यंदाचा सीझन कसा गेला?
यंदाचा सीझन तेजी असून मंदी सारखे, पावसामुळे नैसर्गिक संकट आले.
तेजी आहे, पण उन्हाळ्यामध्ये नुकसान झालं, मालाचं आवक घटले.
उन्हाळ्यामध्ये नुकसान झालं आणि पावसामुळे थोडं गळितावर परिणाम झाला आणि
काय काय प्रादुर्भाव आहे सध्या टोमॅटोला?
ते काळी काळी टिकचा प्रॉब्लेम प्रादुर्भाव आहे. तिरंगे जास्त निघतात, नंतर अं, करपा, असं दोन तीन रोगांचा प्रादुर्भाव असल्यामुळं गळीत कमी आहे, निमोटेड.
त्याचं गणित कमी आहे.
आणि महिनाभर पाऊस चालल्यामुळं खाली झाडांची मुळं मुळांना निमोटेड आला, त्याच्यामुळं फळांची वाढ होत नाही. परिणामी सहाव्या सातव्या तोड्याला फळ मिडियम निघतात.
काय सूचना शेतकऱ्यांना, मार्केट कमिटीला?
मार्केट कमिटीचं काम एकदम उत्तम आहे. फक्त एवढी आता कसं थोडी तकलीफ, लवकर उठून यायला लागल्यामुळे थोडी तकलीफ होती. गाड्यांना लावायचं लवकर यावं लागतं, पाच पाचला घरून निघायला लागतं.
लवकर यावं लागतं,
थोडी तकलीफ होती, तकलीफ होती थोडी, लाईन लावायला लागतं.
टोमॅटोचे किती पैसे झाले यंदा?
टोमॅटोचे पैसे बाजार मग भरपूर आहे, पण गळीत नसल्यामुळं तेजी तेजीचा फायदा एवढा झाला नाही.
गळीत नाही, तुझा फायदा नाही झाला.
एकरी एकरी समजा हजार अकराशे कॅरेट निघाले तर पाचशे सहाशेवर अडकलं आणि खर्च लाख दीड एक लाख रुपये एकरी खर्च आहे.
बर
पैसे समजा झाले म्हणजे समजा दीड लाख खर्च झाला तर दीड लाख रुपये प्रॉफिट झाला बा, असं एवढंच होतंय, बाकी नाही काही.
भाऊ तुम्ही काय, तुम्ही कुठून आले?
जारकवडे, आम्ही सगळे जारकरवाडीचे गाडी.
जारकरवाडीचे.
हो.
आपले टोमॅटो किती आहेत?
अं, दोन एकर.
कुठली व्हरायटी?
मेघदूते.
मेघदूत आहे. काय बाजार भाव मिळाला आज?
आज सातशे रुपये.
सातशे रुपये.
हो.
किती तोडा आहे आपला?
हा चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे. आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत अं, सहाशे क्रेट गेले दोन बागाचे.
एक एकरी खर्च किती येतो?
दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही, मार्केट कमिटीचा कार्यक्रम व्यवस्थित आहे, फक्त मार्केट कमिटीचे व्यापारी मिडियम माल इथं आल्यावर खळखळ करतात जरा.
म्हणजे भाव ठरवतात एक आणि खाली करताना वेगळं सांगतात.
हो हो हो.
काळजी घेतली पाहिजे.
काळजी घेतली पाहिजे. दोन समजा एखादा डो- मोठा माल म्हणून त्यांनी आणला बा समजा अं, आठशे रुपये माल आणला आणि समजा एखादं वक्कल बाहेर निघालं छोटं, तर त्याच्यामध्ये पण शंभर दीडशे रुपयाचा फरक करून तो माल त्यांनी खाली करून घेतला पाहिजे.
खाली करून घेतलं पाहिजे.
पण समजा आठशे मोठ्याला आणि बारक्याला डायरेक्ट समजा मिडियम सुपर मध्ये चारशे रुपये म्हणलं, मग त्याच्यात कुठंतरी थांबलं पाहिजे.
शेतकऱ्याचं नुकसान नाही केलं पाहिजे.
शेतकऱ्याचं नुकसान नाही केलं पाहिजे.
लय नुकसान झाली व्यापारी लोकांनी, लय नुकसान केली.
समजा मोठ्या तर समजा याच्या साईज मध्ये समजा शंभर दीडशे रुपये शेतकरी पण ऐकतो, गाडी मागे न्यायला नको. फक्त याच्यामध्ये एवढा फायदा केला पाहिजे का तुम्ही सातशेच खाली करता तसा पाचशे खाली, साडेचारशे अं, साडेपाचशे सहाशे रुपये खाली करा ना, दीडशे रुपये कमी करा. पण जर डायरेक्ट निम्म्यावर जर पैसे तुटत असेल तर हे सुद्धा व्यापाऱ्यांनी थोडं समजून घेतलं पाहिजे. व्यापारी शेवटी शेतकऱ्याचीच मुलं आहे,
शेतकरी जगला तर व्यापारी टिकेल.
बरोबर आहे, पण पहिला शेतकरी पण जागला पाहिजे.
शेतकरीच महत्वाचा ना, शेतकरीच महत्वाचा आहे.
हा, शेतकरी जाग शेतकरी जागला शेतकरी जागला पाहिजे.
दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
मी जारकरवडून आले.
आपले किती टोमॅटो आहेत?
आपली आहे ते अडीच हजार गाडी आहे.
कितवा तोडा आहे?
अं, पाचवा आहे.
पाचवा तोडा आहे. आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत सव्वाशे क्रेट गेले.
सव्वाशे. व्हरायटी कुठली?
मेघदूत.
मेघदूत.
हम्म.
आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, काय बाजारभाव मिळाला?
आज सातशे रुपये मिळाला.
सातशे रुपये.
हा हा बाजारभाव चांगला आहे.
बाजारभाव चांगला आहे.
अं, उत्पन्न जरी कमी असेल तर बाजार जास्त असला परवडतं शेतकऱ्याला, सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडतं. खर्च आहे, खर्च भागून मिळतं बा, निमेला निम्म मिळते.
टोमॅटो एकरी खर्च किती येतो?
एकरी लय तर लय सव्वा लाख येतो.
सव्वा लाख रुपये. यंदाचा टोमॅटो सीझन कसा गेला?
हे काय औंधाचा सीझन चांगला गेला, म्हणजे जेमतेम अकराशे पर्यंत टोमॅटो खपली. अं, पंधरा दिवस चांगला बाजार मिळाला, पण आता फार डाऊन झाला. मार्केटमध्ये आम्ही सातशेला कॅरेट दिले आणि खाली गा गाळ्यावर करायला गेलो, इथं लागली दुखदुख करायला. बळबळ ती म्हणतात पाचशे ना, आम्ही म्हणतोय आम्ही म्हणतोय पाचशे.
नाही, पण एक नंबर का, जर माल जर प्रतवारी करून आणला तर बाजार कमी होत नाही.
माल निवडूनच आणतो, पण व्यापाऱ्याचं कसं जेणेकरून दोन रुपये कमी नाही भेटलं पाहिजे आणि शेतकऱ्याला वाटतं दोन रुपये जास्त भेटले पाहिजे. याच्यामध्ये सहमत करून नाही जर दोनशेच्या डिफरन्स तर परत ती मार्केटमध्ये गाडी न्यायची, गाडीला किती टाइम लागेल, म्हणजे शेतकरी आंबूनच जाणार ना. माल पाहून तुम्ही माल पाहूनच दिलेला असते गाडी, पण इथं जर कमी सर झालं तर थोडा ऍडजस्ट करून अं, व्यापाऱ्याने सुद्धा सहन केलं पाहिजे, दोनांना दोघांनाही परवडलं पाहिजे. अशा या भावनेतून
मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमी शिस्तबद्ध चाललेला कार्यक्रम एकच नंबर. गाडीला अडचण नाही, काय नाही, ठरवलं लगेच मार्केट गाड्यावर जाते. मार्केट कमिटी याबद्दल धन्यवाद, मार्केट कमिटीचा मी धन्यवाद मानतो. लय शिस्तबद्ध कार्यक्रम. असा कार्यक्रम जरी लांबून लोक येतात तरी व्यवस्थित साडेआठ नऊ वाजेपर्यंत काय मोकळा होतो.
आता कधी कधी शेतकरी असं म्हणतायत की लांबून शेतकरी ते टोमॅटो विक्रीला आल्यामुळं बाजारभावावर परिणाम होतो.
नाही नाही, त्यांचं वातावरण परिणाम औंधाचा काय परिणाम झालाय, जर बारा एक वाजेपर्यंत राहिला असता तर मग परिणाम झाला तर नऊ वाजेपर्यंत मार्केट फार मोकळं होतं, तेव्हा माल व्यवस्थित खपतो, त्याबद्दलही काही टेन्शन नाही.
काय सूचना नाही.
हा, काय नाही, काय नाही, व्यवस्थित कार्यक्रम आहे सगळं.
भाऊ नमस्कार. आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला? आपण सुरुवात करू आर्यमान पासून.
आर्यमान जशी क्वालिटी तशी सहाशे पासून सातशे रुपये आणि मेघदूत एक नंबर क्वालिटी साडेसहाशे ते सातशे आणि मेघदूत वीस अठ्ठेचाळीस म्हणतात ते साडेसहाशे पासून आठशे रुपयापर्यंत, जशी म्हणजे क्वालिटी त्यानुसार काही आता हा आर्यमान सहाशे साडेसहाशे ते सातशे रुपये, सहाशे रुपये, साऊ सातशे रुपयापर्यंत चांगलं.
एक नंबर क्वालिटी आर्यमान, साऊ, बाजार वाढतील का कमी होतील?
बाजाराचा आता अजून पुढं आता नाशिक बेल चालू झालेलं आहे, औरंगाबाद औरंगाबाद चालू झालेलं आहे, सोलापूर आहे. आता म्हणजे मालाची जी आवक आहे ती आता वाढायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे नाशिकमध्ये पिंपळगाव बसवंत झालं, सिन्नरमध्ये हिवरगाव झालं, प्रॉपर नाशिक मार्केट झालं, हे मार्केट चालू झालेले आहेत. आता नवनवीन आवक चालू झालेली आहे. नंतर औरंगाबादमध्ये गौरी शिवार आहे, करमाड मार्केट आहे, कन्नड आहे, परत लासूर स्टेशन आहे, तिथं पण माल नवीन चालू झालेले आहेत. आणि सोलापूरला कुर्डू कुर्डुवाडी म्हणून स्टेशन, मोडणी, असे नवनवीन माल आता.
आता तुम्ही पण शेतकऱ्याची मुलं आहे, शेतकऱ्यांनी टोमॅटोचा माल विक्री करायला आणताना तो वास्तविक प्रतवारी करून आणला पाहिजे, म्हणजे दाखवायचं एक आणि विकायचं एक असं झालं नाही पाहिजे.
हा
तर शेतकऱ्यांची एक तक्रार असते की माल ठरवताना एक भाव ठरवतात आणि खाली करताना बाजारभाव कमी केला जातो.
वेगळे लोक आहे.
आता
नेमकं काय चुकतं, शेतकऱ्यांना काय सूचना?
शेतकऱ्यांना काही सूचना नाही. शेतकऱ्यांनी माल तर प्रतवारी करून आणल्या पाहिजे, पहिली एक गोष्ट आहे. आणि जसे जसे आता कसे एखाद्या पिकअपमध्ये आलं तर सव्वाशे दीडशे क्रेट येतात, मग कधी कधी एका शेतकऱ्यात पिकअप एवढी गाडी भरत नाही, तर मग त्यामध्ये दोन किंवा तीन वकलं असतात. तर शेतकऱ्यांनी एखाद्या गाडीत मध्ये तीन वकल असतील, मग तीन शेतकऱ्यांचे माल असतील तर तिन्ही वकलांचे माल दाखवावे शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याला पण. आणि समजा आता सुपर मेघदूत आहे वीस अठ्ठेचाळीस, पाऊस न झाल्यामुळे तर मेघदूत मालाला थोडा गुलाबी आणि तिरंग्याचं प्रमाण जास्त आहे, कारण मेघदूत आणि आर्यमान ही व्हरायटी आहे, साधारणतः तिला पावसाची एका हप्त्याभरात किंवा पाच सहा दिवसांनी पावसाची आवश्यकता राहते, नाहीतर त्या व्हरायटी आहे टोटल या पावसाळी व्हरायटी आहे, तर त्या मालांना कंपल्सरी हप्त्यातून किंवा चार पाच दिवसांनी एकदा तरी एक पाऊस चांगला झाला झाला पाहिजे का, जेणेकरून त्यामध्ये गुलाबीपणा किंवा तिरंग्याचं प्रमाण वाढ वाढते, ते कमी होईना. आता बऱ्याचशा जे आता आंबेगाव किंवा पूर्व पट्ट्यातले माल आहेत तर त्या पट्ट्यातून जे माल येतात पाऊस कमी आहे, त्याच्यामुळे जरा गुलाबीपणा आणि तिरंग्याची प्रॉब्लेम येत आहे त्या मालांना. आता शेतकरी त्यांच्या यांनी खूप म्हणजे सॉर्टिंग किंवा प्रतवारी करून आणतात, पण तरी पण संध्याकाळी मार्केट आपलं सकाळचं आहे, माल ग्रेडिंग करताना प्रतवारी करताना संध्याकाळी कधी कधी विजेच्या लाईटमुळे कधी सुद्धा कधी कधी मालांचं पण हे होऊन जातं, ते असं होतं कधी कधी.
आता तुम्ही यांचं ऐकलेलं व्यापाऱ्यांचं, तुमची काय भूमिका आहे? माल निवडून आणायला पाहिजे,
नाही, माल निवडून आणायला पाहिजे. समजा प्रत्येक शेतकऱ्याचा दोन तीन वकला असतो, प्रत्येक शेतकऱ्याचा पाचव्या सहाव्या तोडा सातव्या आठव्या तोड्याला मोठा निघाला असं नाहीच आहे. थोडी साईज मध्ये असेल समजा मोठा, मी मगाशी सांगितलं.
पण क्रेट भरताना जर एक सारखा असेल तर व्यापारी पैसे कमी करणार नाही ना,
हा नाही नाही कमी व्यापाऱ्याने केलं तरी चालेल, पण एक शंभर दीडशे रुपयाचं अंतर राहिलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
जास्त फरक नको.
जास्त अडीचशे रुपयाचा दोनशे अडीचशे रुपयाचा फरक नकोय.
तुम्ही समजा हा सातशे घेतला, पाचव्या तोड्याचा सातशे घेतला तर तुम्ही सातव्या तोड्याचा नक्कीच पाचशे रुपये घेतला पाहिजे, पाचशे साडेपाचशे रुपये तो घेतला पाहिजे. हीच आमची भूमिका आहे.
भाऊ, आता तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांची सूचना?
शेतकऱ्यांची सूचना आहे ती बरोबर आहे, पण जशी की आता साधारणतः जे नवे माल राहतात पहिले ते दुसरे चौथे पाचव्या तोड्यापर्यंत मालाची जी ताकद राहते ना आपण हे करतो, म्हणजे समजा आज माल भरला तर चौथ्या पाचव्या दिवशी त्याची ताकद जास्त राहते, त्या मालाला कधी पण मागणी जास्तच राहणार. आणि नंतर थोडी थोडी साईज होत जाते, म्हणजे मेघदूत झालं, आर्यमान झालं, एक सहा आठ नऊ तोड्यानंतर त्या मालाची साईज होत चालते आणि त्याची जी शायनिंग आणि पुढं जा हे राहतं म्हणजे गुणवत्ता थोडी कमी होत जाते. मग त्यानुसार मग व्यापारी हे करतात, मग त्यानुसार प्रतवारी करून मग त्याच्या बाजाराची हे करतात. आज पण चांगले माल आज सुद्धा सहाशे ते आठशे रुपये मार्केटमध्ये गेलेले आहेत.
मेघदूत ही व्हरायटी ना तशी एक आठ दिवस सुद्धा हे फळ आहे ना टिकू शकतं. एवढं त्याची जी बाहेरची साल एवढी जाड साल असते, त्याच्यामुळे ते फळ आठ दिवस सुद्धा व्यापाऱ्यांना टिकू शकतं, पुढे व्यवस्थित पोचणार, कडक फळ असते. सूचना बाकी काय नाही.
हायेस्ट टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला? हायेस्ट
हायेस्ट बाजार आता जसे क्वालिटीनुसार सातशे साडेसातशे रुपये.
एक नंबर टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला
मॉलचे माल साडेसातशे आठशे रुपये गेलेले आहेत, म्हणजे मार्केटमधून गेलेले.
मार्केटमधूनच ना? काय शेतकरी बांधवांना ऑल ओव्हर काय सूचना एक व्यापारी म्हणून?
शेतकऱ्यांनी काय, शेतकऱ्यांनी कॅरेट समेत बावीस किलो वजन आणावे, आपल्या मालाची प्रतवारी करून आणावं. बाजार म्हणजे किती जरी कमी, हा बावीस किलो मार्केटचा नाही तेवढा कॅरेट आणतात शेतकरी.
तुम्ही क्रेट मोजून घेता वजन करून? तुम्ही चेक करता का पण?
चेक नाही करत, वाटलं एखाद्या वेळेस तर चेक करतो. काही काही म्हणजे त्याच्या शक्यतो ऐंशी नव्वद टक्के करावं लागत नाही, कारण शेतकऱ्यानंतर आता प्रत्येकाचं वजन काटे शेतकरी सुद्धा भरून आणताना बावीस साडेबावीस किलो वजन आणता भरून. जे मोठाले शेतकरी येतात ते सरासरी साडेबावीस किलो वजन भरून आणतात किंवा बावीस आणतात. म्हणजे शेतकरी पण आता वजन काढते तर शेतकरी काय काय भरून आणतात. शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, आपल्या मालावर लक्ष द्या. बाजार काही एवढे पण कमी नाही होणार, मार्केट अजून पण एवढे पंधरा वीस दिवस चांगले राहील, पण बाजार एवढे पण शंभर दोनशे लगेच काही येणार नाही. अजून भरपूर दिवस आहे, माल जरी वाढले तरी काय बाजार नाही. शेतकऱ्यांनी मालांकडे लक्ष देऊन प्रतवारी करून व्यवस्थित आपला माल विक्रीस आणावा.
तर घोलप व्यापारी म्हणजे घोलप बंधूंबद्दल तुमची काय सूचना?
नाही नाही, त्यांचं काम पहिल्यापासून चांगलं आहे.
व्यापाऱ्यांचं काम कसं आहे?
आता मोठे बंधुराज यांचे तर सारंग शेठ कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहे, व्यापारी आहे, शेतकऱ्यांची काळजी घेतात, चांगले, त्यांचं काम चांगलं आहे,
सारंग घोलप संचालक पण आहे आणि व्यापारी पण आहे. सभापती संजयराव काळे
त्यांच्याबद्दल पण काय नाही. मार्केटचं काम अतिशय, सभापती झालं, उपसभापती झालं, संचालक मंडळाचं काम एकदम चांगले, एक नंबर काम आहे.
एक नंबर.
ते कर्मचाऱ्यांचं काम सुद्धा एक नंबर आहे, चांगले, सगळ्यांचं काम चांगलं आहे.
जुन्नर तालुक्यामधील नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला बाजारभाव साधारण आठशे पर्यंतचा मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या मालाची निवड करून आणली तर बाजारभाव चांगला मिळू शकतो. आर्यमान त्याचबरोबर साहू, मेघदूत ह्या व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळतोय.
जर चांगल्या प्रकारची निवड झाली तर बाजारभाव निश्चित चांगला मिळतोय. मेघदूत मेघदूत ही जी टोमॅटो आहे ती जास्त दिवस टिकतात, त्यामुळे त्याला बाजारभाव चांगला मिळतो. आर्यमनला सुद्धा बाजारभाव चांगला आहे, साऊला देखील बाजारभाव चांगला आहे. शेतकऱ्यांना हीच विनंती आहे, यंदाच्या वर्षी सीझन खूप अडचणीमध्ये गेले, परंतु सध्या मे महिन्यामध्ये जी लागवड झालेली आहे त्याला बाजारभाव चांगले मिळत आहेत. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मेघदूतला सातशे ते आठशे पर्यंत बाजारभाव मिळतोय. आर्यमनला देखील त्याच फरकाने बाजारभाव मिळतोय. साऊला सुद्धा सहाशे ते सातशे रुपये बाजारभाव मिळतोय. तेरा तारखेला साधारण पंचवीस ते तीस हजार क्रेटची आवक झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा, टोमॅटोचे पैसे अधिकचे नक्की होऊ शकतात. साधारण पंधरा दिवसापर्यंत पर्यंत तरी किमान बाजारभाव कमी होणार नाही असं व्यापारी बांधव सांगतायत. इतर ठिकाणचे जरी टोमॅटो मार्केट सुरू झालं असलं तरी तुमच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळू शकतो. फक्त प्रतवारी निवडून आणा. यंदाच्या सीझनमध्ये टोमॅटोवर वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरस आलेले आहेत, रोगांचा प्रादुर्भाव झालेला आहे, खर्च अमाप झालेला आहे. रुपयाला रुपया सध्या मिळतोय, परंतु मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान अधिकच झालेलं आहे. जे दूरवरचे शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येतात, शेतकरी बांधवांनो टोमॅटो विक्री करायला इथं नक्की या, परंतु येताना सावकाश या, वाहन सावकाश चालवा, घरी आपलं कोणीतरी वाट पाहतंय याबाबतची काळजी घ्या. मार्केट कमिटीचे सभापती संजय काळे, त्यांचे व्यापारी, या सगळ्या मंडळींचं काम चांगलं राहिलेलं आहे आणि म्हणूनच नारायणगावची मार्केट महाराष्ट्रामध्येच नव्हे तर इंटरनॅशनल टोमॅटो मार्केट होते. शेतकरी बांधवांचं सहकार्य असंच राहिलं आणि मार्केट कमिटीनं शेतकऱ्यांना असंच चांगलं सहकार्य केलं तर शेतकऱ्यांबरोबर मार्केट कमिटीचं सुद्धा नाव उज्ज्वल होईल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.